श्री स्वामी समर्थ. कशा आहेत तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, नवनवीन रेसिपीज करण्यात व्यस्त असाल. तर आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे नारळाची कढी. त्यासाठी लागणारे साहित्य हे पहा. इथे मी चार कळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, एक टेबलस्पून मी जिरं घेतलेलं आहे, एक टेबलस्पून मी बाफळ्या घेतलेल्या आहे. बाफळ्या मागे मी सांगितलेलं माझ्या व्हिडिओमध्ये एका की मी पंजोणी दाखवलेली, पंजोणीमध्ये बाफळ्यांचं मी सांगितलेलं. या बाफळ्या असतात, या फक्त गणपतीच्या सीझनमध्ये आपल्याला मार्केटमध्ये मिळतात, पण त्या जास्ती अवेलेबल नसतात, पण शोधल्या तर सापडतात. ह्या असतात त्या ओल्या असतात, त्या सुकून घ्यायच्या आणि बरणीमध्ये भरून ठेवायच्या. या औषधी असतात, पोटासाठी खूप चांगल्या असतात. तर या मी एक टेबलस्पून बाफळ्या घेतलेल्या आहेत. हळदी पावडर घेतले अर्धा टीस्पून, दीड टेबलस्पून मी तांदळाची पिठी घेतलेली आहे, चवीपुरता मीठ घेतलेलं आहे आणि नारळाचं दूध घेतलेलं आहे. हे चांगलं गाळून घ्यायचं, मस्तपैकी डबल गाळण करून घ्यायची, म्हणजे त्याचा गाळवेळ सगळा निघून जातो. आता हे सर्व साहित्य आपण वाटून घ्यायचं. बारीक लसूण मिक्सरमध्ये, जिरं, बाफळ्या, हळदी पावडर पण, तांदळाची पिठी, मीठ चवीनुसार. आता हे सर्व मस्त बारीक वाटून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक वाटून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे मी हे वाटून घेतले, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. छान पाणी टाकून पाहिजे तर चांगली बारीक करायची, म्हणजे जाड जाड नाही राहत. आता हे वाटण आपण याच्यामध्ये टाकायचं नारळाच्या दुधामध्ये, आणि याचं पाणीसुद्धा आपण याच्यामध्ये वाटणाचं पाणी घेऊन टाकायचं. आता आपण आता आपण गॅस चालू करून हे गॅसवर तापवून घ्यायचं, उकाळा काढून घ्यायचं. ते मी दाखवते आता तुम्हाला. एका नारळाचं दूध आहे हे. हे पहा, आता मी गॅस चालू करून घेतलेला आहे आणि आपलं टोप उकळायला ठेवलेलं आहे. याच्यात सर्व मिक्स करून घ्यायचं. आता चांगली उकाळी आली ना का, चांगलं मिळून आलं ना, का आपण गॅस बंद करायचा. आता तुम्हाला दाखवते मी. याचा वास पण खूप छान येतो. लसूण, जिरा आणि बाफळी असते. मिक्सरचं भांडं खोलल्या खोलल्या एवढा छान मस्त स्वाद आला ना जिऱ्या बाफळीचा, लसणाचा. नक्की ट्राय करून बघा, ही आरोग्यासाठी पण चांगली असते. गरमीच्या टायमात वगैरे करायला खूपच छान. हे पहा, मस्त आता उकळलेली आपली नारळ कढी.
ही जास्ती जाड नसते, अशी पातळच असते, म्हणजे पियाला पण छान वाटते. ही बघ कशी मस्त फेसाळले. भाताबरोबर पण खूप छान लागते, पियाला पण खूप छान लागते. हे बघा, आणि आरोग्यदायी आहे, खूप छान लागते. नक्कीच ट्राय करा नारळ कढी. झालेली आपली, गॅस घालू आपण. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आपली नारळाची कढी. ही पहा, खूप छान लागते, नक्की ट्राय करा नारळाची कढी. हे पहा, खाण्यासाठी आपली तयार नारळाची कढी. हे पहा, खूप छान लागते, नक्की ट्राय करा.
अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.